बंद करा, अवैध धंदे बंद करा. असं कसं होत नाही? अवैध धंदे बंद झालेच पाहिजे. बंद करा, अवैध धंदे बंद करा. अवैध धंदे बंद झालेच पाहिजे. होत कसे होत नाही झाले.
हिंगोली जिल्ह्यातल्या बाळापूर व बाळापूर परिसरात खुलेआम अवैध धंदे सुरू असल्याचा आरोप स्थानिकच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे.
बाळापूर गजानन बोंढारे, भाजप शहराध्यक्ष, आखाडा बाळापूरमधील भरपूर आम्ही वेळेस निवेदन दिलेले आहेत. बाळापूर पोलीस स्टेशनला दिलेलं आहे, पोलीस निरीक्षकाशी संवादसुद्धा साधलेला आहे, SP साहेबाला काल निवेदन दिलेलं आहे, तरी बी कोणी दखल घेत नाही आहे. आखाडा बाळापूर येथील व्यापारपेठ भरपूर मोठा आहे, शाळा आहेत, विद्यार्थी येत आहे जात आहेत आणि लहान लहान विद्यार्थी व्यसन आदी होत आहे. मटका असो, दारू असो, गुटखा असो, प्रशासन काही लक्ष देत नाही. प्रशासनाला आत्तापर्यंत किती निवेदन द्यायचे आणि काय करायचं हे आम्हाला काही लक्षात येत नाही. आम्हाला यासाठी आम्हाला काहीतरी पुढील पाऊल आम्हाला उचलावं लागेल. आम्ही भरपूर वेळेस निवेदन देऊन हे केलं तरी कोणाचं हे नाही. आखाडा बाळापूर येथील बाळापूरच्या जवळ येथील एक गुटखा किंग आहे, बाळापूरहून 5 किलोमीटर इथं गुटख्याचं मोठं एक गोदाम आहे, त्याला बी कोणी पाहायला तयार नाही. कोणी पिपरी गाव पिपरी आहे तिथं जे तिथंशी भरपूर मोठं गोडाऊन आहे, त्यामुळे कोणी बी प्रशासन लक्ष देत नाही. हे लोक हप्ते घेत आहेत आणि याबद्दल काहीही चर्चा करत नाहीत. याबद्दल आमचं म्हणणं आहे, जर करता कोण जर नाही केलं हे धंदे अवैध धंदे बंद नाही केले तर आम्ही आंदोलन करण्याचा इशारा आम्ही काल SP office साहेब SP साहेबाला यांना देण्यात आलेला आहे. आमची इच्छा आहे आखाडा बाळापूर.
मागील काही दिवसांपासून या अगोदरही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं, मात्र अजूनही कारवाई होत नसल्यानं भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आक्रमक झाले. बाळापूर इथं कुठे कुठेही अवैध धंदे सुरू आहेत याबद्दलही काही पदाधिकाऱ्यांनी खुलासा केलाय, ते पण ऐकूया.
मी राहुल पदमगिरवार, भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष, आखाडा बाळापूर. बाळापूर आखाडा बाळापूर हे गाव सर्वात मोठे ग्रामपंचायत असलेलं गाव आहे. इथे सर्वात आजूबाजूचे 40-50 गावाचा संपर्क येत असतो, पण इथं जे अवैध धंदे आहेत ते सर्रासपणे खुलेआम सुरू आहेत आणि यावर कोणतंही पोलीस प्रशासन म्हणा काम करत नाही. आम्ही याच्या अगोदर 4 महिन्या अगोदर इथले जे पोलीस निरीक्षक साहेब आहेत त्यांना निवेदन दिलं होतं, पण त्यांनी यावर कोणतीही कारवाई केली नाही. आणि त्यानंतर आम्ही 2 दिवस अगोदर हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्यांनासुद्धा सांगितलेलं आहे की हे अवैध धंदे बंद करण्यात यावे, हे 1-2 दिवस नव्हे तर कायमचे बंद करण्यात यावे अशी इथली जनतेची भावना आहे.
इथले जे अवैध धंदे आहेत बाजारमध्ये सुरू आहेत, आठवडी बाजार भरतो तिथे सुरू आहेत, नवीन बसस्टँड, जुने बसस्टँड, बोल्डा रोड, शेवाळा रोड, अशा म्हणजे जे सार्वजनिक ठिकाण आहेत तिथे खुलेआम लाल पडदा लावून तिथं खुलेआम हे अवैध धंदे सुरू आहेत. यावर जो परिणाम पडतो, आता इथे आमच्या इथे सर्वात मोठी
तक्रारी तथा निवेदन देऊनही अवैध धंदे बंद होत नसल्याचा आरोप करत असताना या अवैध धंदेवाल्यांवर नेमका कुणाचा आशीर्वाद आहे असा सवालही काही भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला.
शेर सिंह बावरी, भारतीय जनता पार्टी जिला कार्यकारिणी सदस्य. मेरा बोलना है कि 4 से 5 महीने पहले हमने बालापुर के यहाँ पे निवेदन दिए PS साहब को, 5 महीने पहले निवेदन दिए, उन्होंने कोई एक्शन नहीं लिए. उसके बाद में 3 से 4 महीने के बाद में हमने विचार करी कि एक SP साहब को निवेदन देना. निवेदन द्वारा उनको सब हमने अवैध धंधे के बारे में बताए. आज 3 दिन हो गए, उन्होंने कुछ एक्शन नहीं लिए. अभी भी खुलेआम धंधे चालू है. ये जब तक इनके हफ्ते बंद नहीं होते, जब तक ये कोई कार्रवाई नहीं कर सकते और कोई एक्शन नहीं ले सकते. अब इनके ऊपर किसका आशीर्वाद है, किसका हाथ है, इन्होंने.
राजरोसपणे सुरू असलेले अवैध धंदे बंद कधी होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं असताना यानंतरचे सुरू असलेले अवैध धंदे बंद न झाल्यास आक्रमक पवित्रा घेणार असल्याची देखील यावेळी प्रतिक्रिया दिली आहे.
याच्यावर कारवाई काय होत नाही आहे आणि कारवाई आम्हाला तात्पुरती नाही, आम्हाला कायमची कारवाई पाहिजे, बंदच झालं पाहिजे. आणि जर नाही बंद झालं तर आम्ही संविधानिक मार्गाने उपोषण करू किंवा आमची वरिष्ठ पदावर आम्ही मंत्रालयात जाऊन किंवा आवाज उठवू. मी काय म्हणतो, जे पोलीस प्रशासन आहे की फक्त आमची मदत करण्यासाठी की आमची दुकानदारी लावण्यासाठी आहे? मग सरळ सुरेश धसांच्या भाषेत बोलायचं झालं, त्यांच्यामागे कोण आका आहे का? मग आका असेल तर त्या आकांचा आका पण शोधायला आम्हाला वेळ लागणार नाही आहे. म्हणून तात्काळ तुम्ही कारवाई केलीच पाहिजे आणि याच्यावर आम्ही ठाम आहोत आणि आम्हाला लवकर ॲक्शन पाहिजे म्हणजे पाहिजेच.
एवढं सगळं होऊनही राजरोसपणे अवैध धंदे सुरू असल्याच्या ठिकाणी देखील भाजपचे पदाधिकारी सांगतायत. या संदर्भात पोलीस प्रशासनाला लेखी कळवून देखील कारवाई का होत नाही असा सवाल आता उपस्थित होतोय. यामागचा आका कोण आहे असा प्रश्न देखील आता विचारला जातोय.